जय शिवराय मित्रांनो, केंद्र शासनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी सुरू करण्यात आलेला एक महत्वाकांक्षी असा प्रकल्प म्हणजे agristack. शेतकऱ्यांच्या शेतजमिनीला शेतकऱ्याच्या आधार कार्डची जोडणी, शेतजमिनीच्या खरेदी विक्रीच्या व्यवहारामध्ये होणारी फसवणूक असेल किंवा शेतजमिनीचा अत्याभूत डाटा ज्याच्यामध्ये पिकांची माहिती असेल, शेतकऱ्याच्या शेतजमिनीची माहिती असेल, मालकीची माहिती असेल, ही सर्व एकत्रितपणे करून शेतकऱ्याच्या उत्पन्न वाढीसाठी त्या शेतकऱ्याला मदत करणं हा या प्रकल्पाचा एक महत्त्वाचा जो उद्दिष्ट आहे. आणि याच्याच अंतर्गत देशभरामध्ये ही एक मोहीम राबवून या ॲग्रीस्टॅकच्या अंतर्गत शेतकऱ्यांना एक विशिष्ट ओळखपत्र अर्थात युनिक फार्मर ID दिला जात आहे. आणि हाच आपला युनिक फार्मर ID बनलाय का हे ऑनलाईन पद्धतीने कसं पाहायचं हे थोडक्यामध्ये आज समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, याच्यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये PM किसान अर्थात प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचे जे लाभार्थी आहेत त्यांचं युनिक ID बनवायला सुरू आहे. सर्व शेतकरी याच्यामध्ये नोंदणी करत आहे, परंतु फार्मर ID जो आहे हा PM किसान सन्मान निधी योजनेच्या लाभार्थ्याला बंधनकारक करण्यात येत आहे. याच्या अंतर्गत नवीन नोंदण्यासाठी सुद्धा हाच farmer Unique ID आता कॉमनली वापरला जाणार आहे. मित्रांनो, याच्या अंतर्गत महाराष्ट्रामध्ये जवळजवळ 1 कोटी 19 लाख लाभार्थ्यांची नोंदणी झालेली आहे. या नोंदणी झालेल्या लाभार्थ्यापैकी आतापर्यंत फक्त आणि फक्त 10 लाखाच्या आसपास लाभार्थ्यांचे युनिक ID साठीचे अर्ज आलेले आहेत, ऍप्लिकेशन आलेले आहेत, ज्याच्यापैकी साधारणपणे 8 लाखाच्या आसपास हे ID generate झालेले आहेत, अप्रूव्ह झालेले आहेत आणि जवळजवळ 1,19,000च्या आसपास जे ID आहेत ज्यांनी ऍप्लिकेशन केलेले ते अद्याप अप्रूव्ह झालेले नाही. म्हणजे साधारणपणे 9% शेतकऱ्यांच्या माध्यमातून याच्या अंतर्गत नोंदणी करण्यात आलेली आहे. मित्रांनो, agristack प्रकल्प हा पूर्वी प्रायोगिक तत्वावरती महाराष्ट्रामध्ये बीड जिल्ह्यामध्ये राबवण्यात आलेला होता. त्याच्या अंतर्गत बीड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात नोंदणी झालेली आहे आणि आता सर्व राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी ही नोंदणी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे, ज्याच्यामध्ये राज्यातील सर्व जिल्ह्यामध्ये सुद्धा ही नोंदणी सुरू आहे. ज्याच्यामध्ये जळगाव जिल्ह्यामधील 10,000 पेक्षा जास्त लाभार्थ्यांना नोंदणी करून सध्या सुरू असलेल्या नोंदणीमध्ये जळगाव हा अव्वल स्थानी आहे. याच्यानंतर गोंदिया, सिंधुदुर्ग, रत्नागिरी असे जे काही जिल्हे आहेत ते सर्वात कमी नोंदणी करणारे जिल्हे आहेत. ज्याच्यामध्ये आपण पाहिलं होतं की सुरुवातीला शेतकऱ्याला ऑनलाईन पद्धतीनं स्वतः नोंदणी करता येत होती. आता याच्यामध्ये तलाठी कार्यालयाच्या माध्यमातून, कृषी सहाय्यकाच्या माध्यमातून आणि ऑनलाईन पद्धतीनं CSCच्या माध्यमातून शेतकऱ्यांना नोंदणी करता येत आहे. तलाठी कार्यालयावरती सुद्धा याचे वेगवेगळ्या ठिकाणी कॅम्प आयोजित केले जात आहेत आणि ते कॅम्पमध्ये कागदपत्र जमा करून शेतकऱ्यांचे युनिक ID बनवले जात आहेत आणि CSC सेंटरवरती आपल्या जमिनीचा खाते नंबर, जमिनीचे सर्वे नंबर घेऊन शेतकरी सुद्धा आपल्या आधार कार्ड नुसार आपल्या मोबाईल नंबर सुद्धा आपला युनिक ID बनवू शकत आहे. आपण यापूर्वी एक व्हिडिओच्या माध्यमातून त्याच्याबद्दल सुद्धा माहिती घेतलेली आहे. आता हे सर्व करत असताना आपला आपण युनिक ID बनवायला दिला, तो अप्रूव्ह आहे का, तो बनला आहे का, हे सुद्धा अगदी 1 मिनिटामध्ये आपण आपल्या मोबाईलवरती चेक करू शकता. मित्रांनो, याच्यासाठी तुम्हाला mhfr.agristack.gov.inच्या वेबसाईटवर जायचे.
Website खोलत असताना लक्षात ठेवा की सुरुवातीचे अक्षर हे MHFR असणं गरजेचं आहे. या वेबसाईटवरती आल्यानंतर आपण पाहू शकता सुरुवातीला डॅशबोर्ड आहे, त्याच्यानंतर तुमच्या नोंदणीची स्थिती आणि तिसरी जी ऑप्शन आहे ती CSC log इनची आहे. याच्यामध्ये 2 नंबरची जी ऑप्शन आहे आपल्या स्वतःचं लाभार्थी जनरेट झालाय की पाहण्याचे, एनरोलमेंट स्टेटसचे, याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं सिम्पली तुमचा आधार नंबर विचारला जाणार आहे. आपला जो आधार नंबर असेल तो आधार नंबर टाकायचा आहे आणि सर्चवरती क्लिक करायचं आहे. सर्चवरती क्लिक केल्यानंतर आपला आधार नंबर आपला जनरेट झालेला असेल तर आपला जो काही युनिक ID असेल तो दाखवला जाईल, शेतकऱ्याचं नाव आणि खाली अप्रुव्हलची स्टेटस अप्रूव्ह झालेला आहे असा. समजा जर एखाद्या शेतकऱ्यानं नोंदणी केलेला आहे परंतु अद्याप अप्रूव्ह झालेला नसेल तर शेतकऱ्याचा आधार कार्ड टाकून सर्च केल्याबरोबर त्या शेतकऱ्याला दाखवलं जाईल आपला टेम्पररी जनरेट झालेला युनिक ID आणि त्याची स्थिती पेंडिंग आहे. म्हणजे अप्रूव्ह झालेला असेल तर अप्रूव्ह दाखवलं जाईल आणि पेंडिंग असेल तर पेंडिंग दाखवलं जाईल. पेंडिंगमध्ये जे असतील त्याची कागदपत्राची वगैरे तपासणी केली जाईल, त्याच्यामध्ये काही त्रुटी आहे का पाहिलं जाईल आणि तो पुढे अप्रूव्ह केला जाईल. आता रेव्हेन्यू महसूल विभागाच्या माध्यमातून आणि कृषी विभागाच्या माध्यमातून, पण सध्या आपल्याकडे जे ID approve होत आहेत ते महसूल विभागाच्या माध्यमातून होत आहेत. तर अशा प्रकारे तुम्ही आपला युनिक ID generate झालाय का ते सुद्धा पाहू शकता. आणि जर झालेला नसेल, आपण आणखी कागदपत्र दिले नसतील तर जवळच्या CSC सेंटरवरती किंवा आपल्या तलाठी कार्यालयाशी संपर्क करून लवकरात लवकर बनवून घेऊ शकता. फक्त आणि फक्त राज्यामध्ये आतापर्यंत 9% शेतकऱ्यांच्या माध्यमातून ही नोंदणी करण्यात आलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये पीक विमा असेल, येणाऱ्या काळामध्ये महाडीबीटीच्या योजना असतील, येणाऱ्या काळामध्ये PM किसानचा लाभ असेल, नमो शेतकरीचा लाभ असेल किंवा शेतीविषयक इतर जे काही लाभ दिले जात आहेत ते सर्वच्या सर्व लाभ या युनिक IDच्या माध्यमातूनच होणार आहेत. याचबरोबर जमिनीची खरेदी विक्री होत असताना सुद्धा हा युनिक ID compulsory बंधनकारक त्याच्यामध्ये केला जाणार आहे. धन्यवाद.